एवढा मोठा बोडका एकट्यानं आणला होता?
एवढं एकट्यानं म्हणतो ना का बुचाड असं त्या कासारा टाकला की अक्कड बुचाड घेऊन येत होता.
कसं काय?
मागं नाही करणार असलं हत्तीगत माणूसच होता. त्याचं बर्ग, त्याचं किलच्या सगळं पाक, त्याचं सगळं करून सगळं दारं बिरं सगळं त्याचं, एवढा दांडगा बुडका होता.
काय खायचे एवढं?
काय खायचं असं तुमचं 50 माणसाचं असलं तर एका डावालाच ते खायचं होता. एक कळशी असेल ती आंबील म्हणा ताक म्हणा असं ते अक्कंड पेणार आपण फोडून खात होता.
हां.
ती शेंगा नाही अशी पाटी शेंगाची घ्यायची, असं करायचं तोंडात टाकायचं.
हां. हां.
मग ती रोज कोण गावात नेते म्हणून राखायला घोडी घेऊन जायची होती. काय नाही आऊत का हाणत्यात कसं हाणत्यात ते बघायचं ना आपलं आपण हाणायचं.
काम काय काय? हां.
कळव कसं हाणत्यात, बैल कशी झुपत्यात. आणि एक ठिकाणी गेली डोंबराचा खेळ चालला होता. तिथे डोंबराचा खेळ केल्यावर हे शिवाळ घेऊन गेलं होतं, नांगरीचे शिवाळ, 12 बैलाचे शिवाळ ती खांद्यावर घेतले आणि एकटाच तेवढे शिवळं घेऊन तो बघायला उभा राहिला होता.
बर.
ती बघायची राहिली आणि माणसं त्याच्याकडेच बघायला लागली.
आजोबांचं नाव काय होतं तुमच्या?
आजोबाचं नाव पाटलू पाटील.
काय होतं?
पाटलू पाटील, पाटलू पाटील म्हणत होते.
म्हणजे?
आजा पंजा आहे का नाही त्यांचं नाव पाटलू पाटील असं म्हणत होते.
हां. बर.
आणि पाटलू पाटलांनी काय केलं माहिती आहे का, एका रानात गेले आणि बुडका होता बाबळीचा, तो बाबळीचा बुडका मातीत पुरलेला होता,
हां. हां. बर. हां.
म्हणजे मातीत म्हणजे मोकळाच होता.
हां.
आणि त्यानं उचलून खांद्यावरून आणला.
हां.
गाडी नाही, घोडं नाही, काही नाही, एकट्यानं पंजोबानं तो आणून गावात आणून मातीत पुरला, पांढऱ्या मातीत.
कोणी? बर. हां.
आणि ती माणसं आली आणि माणसं जे जे चोरून न्यायला त्याच्या रानाचा बुडका होता ते ती आली सगळी.
कोण आली ते? ही बुडका चोरून आणला होता का?
होय, चोरूनच आणला होता.
कसला बुडका होता तो?
बाबळीचा, बाबळीचं लाकूड, बाबळीचं लाकूड होतं.
बर. हां. बर.
तो मोठा मोठा हां
कोण आहे रानात आणला होता ते? कोण आहे रानात आणला होता ते?
सेकंड आपली समडीची शिव आहे का नाही, त्या शिवसनं आणला होता ते.
हां. बर बर. हां.
आणून आपलं गावात येऊन ती पुरला होता मातीत.
बर. हां.
मातीत पुरला बिरला आणि ती पुन्हा आल्यावरती म्हणली आणलाय, म्हणली आणलाय तर मग मी जसं आणलाय तसं तुम्ही घेऊन जायचं.
बर बर.
मग म्हणल्यावरती म्हणले हात जोडलं, म्हणले काय आपण जमत नाही, न्या जावं म्हणले. मग त्यांनी काय केलं पाटलांनी, त्या बुडकं कापून आणलं आणि आपलं घर बांधलं त्याचं. म्हणजे आता पहिले बुडकं माळे होती की नाही, वर पेंट टाकायचं.
नाही नाही, ते माघारी का नेलं नाही त्यांनी?
कशाने न्यायचा, मी जसं आणलं तसं न्यायचा, खांद्यावनं,
त्यांनी कसा आणला होता खांद्यावर?
खांद्यावनं, खांद्यावरून आणलं होतं एकट्यानं.
हां. एकट्यानं?
पुन्हा कडब्याचं 500 हजाराचं बुचाड असतो कडब्याचं, कासरा वडणी टाकायची मग असं आवळायचं गाडीला कसं मारतो तसं, आणि खांद्यावर घ्यायचं घरला यायचं.
हां. हां. बर.
गाडीचा माग नाही काय नाही, दुसरं कोण नाव घेणार नाही.
हां.
पाटलू पाटलाशिवाय काय नाही, कशाला कोण नाव काढते, नोच का काढतच नव्हती. मी जसं आणलं तसं न्यायचं.
त्यांनी माघारी माघारी नेलं नाही का त्यांनी?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
का?
कशाने न्यायचा, आम्ही नेले तसं न्यायचा.
बर. किती किती जण होते ते?
कोण नेतं आहे मग कोण? मग 7-8 जण आले ते.
7-8 जणांना नेता आलं नाही ते?
काय होते त्याच्यात किती 12 जवळ 12 आखणी त्या बुडक्यात एका हे झाले, घर झाले 12 आखणी.
बर. एवढा मोठा बुडका एकट्यानं आणला?
हां, असल्या तुळ्या आहेत, असलं खांब होतं, आत्ता आहेतच.
हां. हां.
त्याचं बर्ग, त्याचं किलच्या सगळं पाक त्याचं सगळं करून सगळं दारं बिरं सगळं त्याचं, एवढा दांडगा बुडका होता तो, आलीच बसत नव्हता एवढा.
एवढा मोठा बुडका एकट्यानं आणला होता?
एवढा एकट्यानं म्हणतो ना का बुचाड असं त्या कासारा टाकला की अक्कड बुचाड घेऊन येत होतं, मागं नाही करणार.
कसं काय?
असलं हत्तीगत माणूसच होता. हां,
कोणाच सांगताय तुम्ही? हे कोण होतं?
पणजोबा आमचं पाटलू पाटील,
काय नाव होतं त्यांचं? नाही नाही, नाव नाव हे पाटलू पाटील म्हणजे
नावच पाटलू पाटीलच म्हणून ते नावच त्यांचं होतं पाटलू.
हे ते ह्यांना काय म्हणतात ते, लोक म्हणत असेल त्यांना असं, पण खरं नाव काय होतं त्यांचं?
हां, आज हां अण्णासो, अण्णादादा पाटील.
बर. बर.
ते आजोबा म्हणजे पणजोबा म्हणायचे.
बर. ते काय कुस्ती गोरी करायची आहे काय?
हां, कुस्ती तेव्हा कुस्त्या कुठं होत्या एवढ्या?
कुस्ती करत होती काय? मग मग एवढं कसं काय?
नाही नाही, कुस्ती नाही एवढं, म्हणजे खाणंच तसं होतं हो.
काय खायचे एवढं?
काय खायचं असं तुमचं 50 माणसाचं असलं तर एका डावालाच ते खायचं होता, एका डावालाच.
बर.
एक कळशी असेल ती आंबील म्हणा ताक म्हणा असू ते अक्कंड पिणार,
हां.
अक्कंड अक्कंड.
बर.
कुणाचं आता काय जर आलं पोळ्या जेवण म्हणा, ते शिदुरी कुठं काय आलं अंड घ्यायचं, शेंगा अशा कशा खायचं त्या शेंगा तो आपण फोडून खात होता.
हां. हां.
ती शेंगा नाही, अशी पाटी शेंगाची घ्यायची, असं करायचं, तोंडात टाकायचं, होलकात निम्मं पोटात निम्मं खाली, असं करून ती पाटी एक सपवत होता.
हां. हां. बर. हां. हां. होय.
हो, अक्कंड असं खाणा होता त्याचा.
हां. तुम्हाला कसं काय माहिती हो सगळे?
आम्हाला सगळी सांगितलेलं आहे म्हणून माहिती झाली आमच्या आज्यानं बाणं.
कोणी सांगितलं तुम्हाला? होय.
हां, आणि ही आता अजून सांगतात, अजून माहिती आहे सगळ्यासनी.
हां.
गावातली बरीच लोकांनी, बरीच लोकं म्हणतात हे पाटलू पाटलांनाच काम करू, पाटलू पाटलांचं कोणाला जमायचं नाही असं म्हणून सगळे अजून सांगतात, म्हणून आम्हाला माहिती नाही.
बर. हां. हां.
आम्हाला तर काय माहिती, आम्ही काय बघितलं आहे का प्रत्यक्ष? नाही बघितलं, सांगितले त्याच्यावरनं आम्ही म्हणतो.
बर. मग त्यांचा रोजचा आहार काय असायचा दिवसाचा?
रोज काय असेल ती अशी भाजी भाकरी काय असेल ती,
किती खायचं?
हे असं म्हणते नको तुम्हाला, शिबड शिबडभर भाकरी केली असेल ती पाठीभर सपवते.
हं.
हां, आता 25 पोळ्या एका डावाला कोण खाते सांगा बरं?
हां.
एका डावाला 25 पोळ्या खायच्या.
बर.
मग
आणि मग काम काय करायचे? काम काय असायचे?
काम रानात काय पण असतं ते गवतात. आता ती ह्याच्यात गेली गवत कापायला, आमचं हे आहे पांढरपोळ म्हणून, मग ती रोज कोण गावात नेते म्हणून राखायला घोडी घेऊन जायची होती संध्याकाळचं, रासरी फिरवायची घोडी गवतातनं.
हां. हां. बर. हां. हां.
ती गर ती गडी गावला नाही तो, त्याच्यावर घोडी उभा राहिलो होतो, ह्यो बसवून तो मालक तो पाय असा त्याच्यावर उभा राहिला तो ऊ का चूक केला नाही.
<laughs> बर. हां. हां.
मग सांगा ती गेली घोडी बिडी ठेवून आणि बिंडा घेऊन गेला आला घरला.
हां.
मग कोण अजून त्याला घावलं नाही चोर, शेवट पाहतो त्याने घावला नाही.
बर.
मग शेवट तिने ओळखलं. मग किती उशीर तो घोडं उभा राहिला असेल त्या पाठीवरून, ते किती सण झाला असेल त्यात.
हां.
म्हणजे आम्हाला आता आश्चर्य वाटतंय की नाही, पहिल्या लोकांचे अशी हे होते.
काय काय म्हणजे काय काय लोक काय काय सांगतात त्यांच्याबद्दल?
हां, हेच की एवढं म्हणजे त्यातलं त्याला दिसायला नाही, हे माणूस झोपल्याला गवतात झोपल्याला त्याच्यावर घोडं उभं राहिलं, ह्यांनी एवढं दिसायला नाही, मग का चूक केलं नाही.
काय काय सांगतात लोक? हं.
ते घोडं किती उशीर उभा राहिला असेल, चारी पाय ठेवून उभा राहिलो, मग गडी कसला असेल तो.
किती शेती होती हो तुमच्या पंजोबांना, आज्यांना, पंजांना किती शेती होती तुमची?
तेव्हा शेती जवळ 5-6 एकराच्या आसपास एवढी शेती लई नव्हती रे, 5-6 एकर तेवढंच.
बर. हां. बर. अजून किस्से काय सांगतात पंजोबांचे गावातले लोक काय काय किस्से सांगतात तुम्हाला?
हे असंच की हे असंच केलं आमच्या गावात, ते अमकं केलं. आणि एक ठिकाणी गेली डोंबराचा खेळ चालला होता, तिथे डोंबराचा खेळ केलं, हे शिवाळ घेऊन गेलं होतं, नांगरीचे शिवाळ, 12 बैलाचे शिवाळ ती खांद्यावर घेतले आणि एकटाच तेवढी शिवळं घेऊन तो बघायला उभा राहिला होता.
हां. हं. बर. हां. हां. बर.
ती बघायची राहिली माणसं त्याच्याकडेच बघायला लागली. एकट्याने एवढी 12 शिवळ घेऊन ही ह्याच्याकडे काय माणूस आहे का काय आहे म्हणून ह्याच्याकडेच बघायला लागली.
हां. बर.
ही खरी गोष्ट आहे मात्र, ही काही खोटं नाही आहे, सांगते ती खरं आहे.
हां. बर. 12 बैलाची शिवाळ.
12 बैलाची शिवाळ सगळं पाक गुंडाळून असं खांद्यावर घेतलं आणि उभा राहिलं तसं बघत डोंबाराच खेळतो
बर. हां. डोंबारा. बर.
आणि माणसं ती त्याची बघायला राहिली, ह्याच्याकडेच बघायला लागली.
आजोबांना बघितलंय का तुम्ही?
नाही बघितलेलं, नाही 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 आजोबा पंजोबा आमच्या बा, हा
आजोबांना नाही बघितलं? होय. मग हे किस्से कोणाकडून ऐकले म्हणता मग? हे किस्से कोणाकडून ऐकले मग तुम्ही?
हे आमच्या बाखंड आमचं बा सांगत होतं, आमचं वडील आमचं सांगायचं असं असं आहे.
होय. होय.
काही गावातली लोकं सांगायची पहिली जुनी, त्यांच्या म्हणजे आमच्या वडिला संघ असायची ती, त्यांनी सांगायची असं असं बाबा तुझं पंजोबा आजोबा असं असं केले, आता तुम्ही काय करतायसा, हे कसं बुडका आणला असेल, कसं पुरला असेल, कसा रानात आणलं असेल, माग तर कशाचा नाही, हे अशी सांगतात लोक.
हां. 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 हां.
सांगायला ते आम्ही सांगायला आम्हाला.
वडील काय शेती करायची का मग?
आमचे वडील शेतीच करतो, बैलगाडी होती, बैलगाडी होती.
होय. किती बैल होती?
दोनच बैल, दोन जनावर आपलं मसरं, जे आपलं कामाला जायचं, आपलं तंबाखू कोळं हाणायचा.
बर. तुम्ही मग वडिलांना शेतामध्ये काम करताना बघितले?
बघितलं मीच जायचं होतो बैलगाडीवर, मीच जायचं होतं. आणि होय, शाळेला जायचंच नव्हतं, शाळाच शिकलो नाही मी.
होय, सोबत? हां.
तिकडंच जायचं, रानातच जायचं, शाळेत जातो म्हणायचं, तिथनंच परत यायचं.
काय
आणि बैलाचं शान काय नाही, आऊत का हाणत्यात कसं हाणत्यात ते बघायचं आणि आपलं आपण हाणायचं.
काय करायचं मग रानात जाऊन? काय काय करायचं रानात जाऊन काम काय काय? हां.
कळव कसं हाणत्यात, बैल कशी झोपत्यात, हे कसं करत्यात हे बघायचं आणि हाणायचं, असं करायचं.
हं, हं. बर.
कोळपं कसं हाणत्यात, कोळपं कसं धरायचं हे शिकत आलो.
हां, हां,
लोकांच्या रानात मग हळूहळू मला लावून द्यायचं, हेच अमक्याचं हाणून अर्धा गुंठा आहे,
हां, हां,
एकरभर आहे, हेचा तेवढं हाणून जायचं आपण झोपून आपलं तेवढंच आपलं.
हां, हां. बर.
पैसे काय तेवढं तेव्हा नव्हतो, भाडं लई नव्हतं.
शेतात काय काय पिकवायचं त्या? काय काय पिकायचं?
तूर, शाळू, हे तुमचं जुंजळा, कारजुंजळा, हे असं हे 2-3 वस्तू. पुन्हा कापूस करण्यात होती, भुईमुगा शेंगा.
हं,
शेंगा करायला गेले की आपली ती उन्हाळी शेंगा असायची, शेंगा काही तुटायच्या खाली, पाऊस काळ नव्हता म्हणल्यावर.
हं, हं,
मग ते आम्ही काय करायचं, खुरप्यानं असं उगं जाय गेलं की दुपारनं जायचं, उकरायचं आणि आपलं आणायचं एक शेबड शेबडभर निघायचे आपल्या, असं करतो.
हं. बर. हं. आज
आणि ते पुन्हा रानातनं पुन्हा आलं की असं रोज जायचंच हो. आणि शेंगा त्या चवीला लागायच्या, बिन ह्याच्या म्हणल्यावर पाण्याच्या लई चवीला लागायच्या.
हां, हां, हां. म्हणजे
प्रत्येक डबरं धरून तो चाळायचं, शेंगा निघून द्यायच्या भरपूर.
हे पावसाळ्याच्या पाण्याच्या असायच्या कसं?
हां, नाही पाऊस नाही, म्हणजे पावसाच्या ह्याच्यावरच, पाणी नाही तो, पाण्याचा मार्गच नव्हता हो तेव्हा.
पावसाळ्याच्या पाण्याच्या. हां, हां. आणि अजून काय काय असायचं पीक?
हां, तंबाखू, कापूस हे आम्ही करत होतो, वाटणीनं करत होतो.
अजून काय काय पिकवायचं? तंबाखू सांगितलं ना तुम्ही? हां.
आमच्या रानात पण घरच्या करत होतो.
तंबाखूचं पीक कसं घेतात काय?
पंढरपुरी. हां,
तंबाखूचं पीक.
तंबाखूची 8 दिवसाला खोडा हो हे करायचाच हो.
हं, हं,
आठवड्याला खोडा आहे, रोज खोडा करायचा, कुळव हाणायचा आठवड्याला.
हं.
आणि पुन्हा आली म्हणली की अशी एवढी एवढी आली की ती पानं जरा ही होत्यात, पानं काढून फटात टाकायची. दुसऱ्या दिवशी 2 दिवस गेले की वाळले की आपलं चुरा करून भरून आपलं आणायचं पोती.